धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे. या प्रार्थनेला अगदी साजेसं दृश्य रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी कन्नड शहरात पाहायला मिळाले. शहरातील शिवनगर भागात शिवना नदीच्या काठावरील लंगोटी महादेव मंदिराला अचानक आलेल्या पुराच्या पाण्याने वेढा दिला होता. त्यामुळे महादेव मंदिरात पुजारी दिलीप गिरी व त्यांचे संपूर्ण कुटुंब अडकले होते. अख्खी रात्र त्या कुटुंबाने जीव मुठीत धरून जागून काढली. सकाळी मदतीसाठी पुजारी आवाज देत होते. तो आवाज ऐकू आला आणि मग जे घडलं ते म्हणजे खरं धर्म मानवतेचा काय असतो याचा प्रत्यय आला. फैजल हसन पठाण, सलमान पठाण, अझर पठाण, फैयाज पठाण, सोनू लाल पठाण, विलास जाधव, अय्याज हसन पठाण, अनिस सलीम पठाण या तरुणांनी जात धर्माची भिंत बाजूला सारत पाण्याच्या लाटांशी सामना करत मदतीला धाव घेतली. या सर्व मुस्लिम तरुणाने चक्क कमरे एवढ्या पाण्यातून पुजारी गिरी यांना आपल्या पाठीवर घेतलं व त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. या घटनेनं हिंदू मुस्लिम ऐक्याचं नक्कीच दर्शन घडले. या मुस्लिम तरुणाच्या धैर्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.